आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी. किल्ले वाफगाव तालुका खेड जिल्हा पुणे येथे दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक सोहळा उत्साहात संपन्न झाला. दरम्यान सोहळ्याच्या सुरुवातीला यावेळी मंगळ वाद्यांच्या गजरात मिरवणूक, राजराजेश्वर मंदिरात अभिषेक, दुर्गा संवर्धकांच्या व वाफगाव ग्रामस्थांच्या हस्ते गडपूजन व ध्वजारोहण, मर्दानी खेळ, होळकर राजपरिवार व लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते राज्याभिषेक संपन्न झाला. तसेच ऐतिहासिक वंशजांच्या हस्ते तळी भंडार करण्यात आले. श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर व प्रमुख अतिथींचे मार्गदर्शन झाले. त्यानंतर राज्याभिषेक महोत्सवाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी या सोहळ्याला शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष माननीय बाळासाहेब किसवे, श्री योगेशजी धरम, श्री शिवदास बेडगर, श्री बाळासाहेब दोडतले, योगेश राजे होळकर, पंढरीनाथ डाले, चंद्रकांत वाघमोडे, स्वप्नील राजे होळकर, माजी राज्यमंत्री रमेश अण्णा शेंडगे यांच्यासह राज्यातील शेकडो समाज बांधव आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माननीय सुभेदार महादजी शिंदे आणि सुभेदार दत्ताजी शिंदे यांचे आठवे वंशज श्री मोहनराजे शिंदे यांची आम्ही घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
आज 6 जानेवारी श्रीमंत यशवंतराव होळकर यांच्या आजचा हा राज्याभिषेक दिन संपूर्ण राज्यभर या दिवसाची आठवण आज आम्हा मराठी माणसाला येत आहे. या राज्याभिषेकच्या दिनी छत्रपतींच्या कारकिर्दीत अष्टपगड जातींनी जे बलिदान दिलं आणि स्वराज्याची स्थापना केली यशवंतराव होळकरांनी, त्या होळकरांच्या पावन स्मृती दिवस आजचा या पुण्याईनं सर्व बहुजन समाज नुसता धनगरच नाही तर मराठा असो, कुठल्याही अन्य जातीचा असो, इथे सर्वजण एक भावना व्यक्त करण्यासाठी आजच्या दिवशी होळकरांच्या चरणी नतमस्तक होतात. विशेष करून यशवंतराव होळकरांच्या चरणी नतमस्तक होतात. मी श्रीमंत दत्ताजी शिंदे यांचा आठवा वंशज मोहन शिंदे धुळ्याहून आलेलो आहे. आमच्या या शिंदे परिवाराचं आणि होळकर परिवाराचं खूप जवळचं नातं आहे. तो दिवस आठवता पानिपताचा काळ 1759 दत्ताजी शिंदेंनी बुराडी घाटामध्ये 14 जानेवारी 1759 रोजी बलिदान दिलं आणि या महान हुतात्म्यांच्या चरणी आम्ही पूर्ण समाजच नाही तर जेवढेही बहुजन समाज आहे तेवढ्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी येत असतो. जय हिंद, जय भारत, जय मल्हार.
महाराष्ट्रातील सत्य, निष्पक्ष व ताज्या बातम्यांसाठी पहा maymauli news channel आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.